मित्रांनो, स्वामी सेवेने तुमचे कितीतरी प्रश्न सुटतील. एकदा हा व्हिडिओ बघा आणि जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, आयुष्यात संकट असतात, प्रश्न तर दररोज नवे जन्म घेतात. कधी आरोग्याचे प्रश्न, कधी पैशाचे प्रश्न, नाती तुटलेली असतात, आपण धडपडतो, उपाय शोधतो, पण काहीच बदलत नाही. पण एक वेळ अशी येते जिथे मार्ग संपतो आणि आशा हरवते आणि तिथेच सुरू होते स्वामींची कृपा, स्वामी समर्थांची सेवा. मित्रांनो, स्वामी समर्थांची सेवा आपण जर घेतली आणि सेवा करायला सुरुवात केली तर असंख्य प्रश्न हे सुटत असतात. आता सेवा कोणती करावी, कशी करावी हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. परंतु सेवा करण्याचे कोणतेही गुणधर्म किंवा नियम नाहीत. तुमच्या मनापासून तुम्हाला आवडेल, तुम्ही करू शकत असाल ती सेवा तुम्ही करायची आहे. कमीत कमी एक माळ जप रोज केला तरी ती सेवा खूप मोठी मानली जाते. तुम्हाला जशी वाटेल, जी आवडेल, जी तुम्ही करू शकत असाल ती सेवा तुम्हाला करायची आहे. आता मनातून जर तुमच्या श्री स्वामी समर्थ हा जप सुरू झाला तरी ती सेवा स्वामींना आवडते. अकरा वेळेस जरी रोज जप केला तरी ती सेवा खूप मोठी असते. आता अशी जर सेवा तुम्ही मनापासून मनोभावाने विश्वासाने सुरू केली तर कोणते प्रश्न सुटतील? तर मनाला शांतता लाभते, मनशांती मिळते, जीवनात समाधान मिळते, आरोग्याचे लाभ होतात, प्रगती होते, घरात शांतता येते, ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते, व्यापार असेल तर व्यापारात प्रगती होते, नोकरीला असाल तर नोकरीत उन्नती होते, मुलांची प्रगती होते आणि आपल्या सगळं मनासारखं होतं. घर स्वतःचं नसेल तर आपल्या स्वतःचे हक्काचे घर होते. दरिद्री गरिबीपासून सुटका मिळते. मनातील कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ती होते. कुठे आपला पैसा अडकलेला असेल तो तर तो अडकलेला पैसा परत मिळतो. यश प्राप्ती होते. असे असंख्य प्रश्न आपले मार्गी लागतात, असे असंख्य गोष्टी आपल्याला मिळू लागतात. फक्त गरज असते विश्वासाची आणि योग्य वेळेची. मग बघा, स्वामी सर्व काही देतात. फक्त तुम्ही विश्वास ठेवा स्वामींच्या शक्तीवर, स्वामी नामावर आणि स्वामींवर. योग्य वेळ आली तर स्वामी तुम्हाला भरभरून सगळं काही देतील. तुमच्या आयुष्यातील अडचणी असतील, संकट असतील, ते स्वामी दूर करतील आणि मग कोणत्याही गोष्टीची कमी तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात राहणार नाही. स्वामींची कृपा अनुभवण्यासाठी मोठं काही नको, फक्त एक वेळ समर्पण, एक वेळ सेवा पुरेशी असते. स्वामी सेवेने कितीतरी प्रश्न सुटतील. फक्त एकदा सेवा सुरू तर करा आणि बघा स्वामींचा चमत्कार जीवनात होतो की नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.